महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा वादळ उठलं आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय आणि यावेळी ओबीसी नेते Laxman Hake यांनी मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांच्यावर गंभीर आरोप लावलेत. हाके म्हणाले, मनोज जरांगेंना बैठका घेण्यासाठी आमदार दहा ते पंधरा लाख रुपये देतात. इतकंच नाही तर त्यांनी राष्ट्रवादीचे आमदार Amol Mitkari यांच्यावरही जोरदार टीका केली आहे. हा वाद नेमका काय आहे, यामागचं राजकीय डावपेच काय, चला जाणून घेऊया या संपूर्ण बातमीचा तपशील आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा मुद्दा गेल्या अनेक वर्षांपासून तापलेला आहे. Manoj Jarange Patil यांनी मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं यासाठी आंदोलने, उपोषणे आणि मोर्चे काढले आहेत. त्यांच्या आंदोलनामुळे मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण मिळालं, पण सगळे सोयऱ्यांच्या मुद्द्यावरून वाद कायम आहे. दुसरीकडे ओबीसी समाजाचे नेते Laxman Hake यांनी ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी आंदोलन सुरू केलं. या दोन्ही समाजांमधील तणावामुळे राजकीय वातावरण चांगलंच गरम झालं आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर Laxman Hake यांनी Manoj Jarange यांच्यावर गंभीर आरोप केलेत, ज्यामुळे राजकीय खळबळ उडाली आहे. Laxman Hake यांनी बीड येथील एका ओबीसी आरक्षणाच्या बैठकीत Manoj Jarange Patil यांच्यावर थेट हल्ला चढवला. ते म्हणाले, जरांगेंच्या बैठका या सरकार पुरस्कृत आहेत. एका मतदारसंघातून आमदार दहा ते पंधरा लाख रुपये देतात आणि या बैठका आयोजित होतात. आरोप अत्यंत गंभीर आहे, कारण यातून जरांगे यांच्या आंदोलनाला राजकीय पाठबळ आणि आर्थिक मदत मिळत असल्याचा दावा केला जात आहे. हाके यांनी याला झुंडशाही असं संबोधलं आणि सरकारवरही टीका केली की ही सगळी रणनीती ओबीसी समाजाला कमजोर करण्यासाठी आहे. हाके यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Amol Mitkari यांनाही लक्ष्य केलं. ते म्हणाले, मिटकरी हे फार मोठे व्यक्ती नाहीत. त्यांनी ओबीसी समाजाच्या हक्कांवर बोलण्याऐवजी जरांगेंना पाठिंबा देण्याचं काम केलं आहे. यामुळे मिटकरी आणि हाके यांच्यातही शाब्दिक युद्ध रंगलं आहे. मिटकरी यांनी यापूर्वी जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला होता आणि यामुळे ओबीसी समाजात नाराजी आहे. हाके यांनी मिटकरींना आवाहन दिलं की त्यांनी ओबीसी समाजाच्या हक्कांसाठी लढावं, अन्यथा जनता त्यांना धडा शिकवेल. Manoj Jarange Patil यांनी या आरोपांवर अद्याप थेट प्रतिक्रिया दिलेली नाही, पण यापूर्वी त्यांनी अशा आरोपांना खोडून काढलं आहे. त्यांनी म्हटलं होतं, माझं आंदोलन मराठा समाजाच्या हक्कांसाठी आहे आणि कोणत्याही राजकीय पक्षाला पाठिंबा मला नको. जरांगे यांनी गावोगावी बैठका घेऊन मराठा समाजाला एकजूट राहण्याचं आवाहन केलं आहे. त्यांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत मोठा मोर्चा काढण्याची घोषणा केली आहे, जो गेल्या मोर्चापेक्षा पाच पट मोठा असेल असा दावा त्यांनी केला आहे.
हाकेंच्या या आरोपांमागे राजकीय डावपेच असल्याचंही बोललं जात आहे. मराठा आणि ओबीसी समाजातील तणावाचा फायदा घेऊन काही पक्ष मतांचं ध्रुवीकरण करू इच्छितात. भाजप आणि शिंदे गटाच्या महायुतीने मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला आहे, पण ओबीसी समाजाची नाराजी त्यांना परवडणारी नाही. दुसरीकडे महाविकास आघाडीनेही जरांगे यांच्या आंदोलनाला अप्रत्यक्ष पाठिंबा दर्शवला आहे. शरद पवार यांनी मराठा समाजाला न्याय देण्यासाठी सर्व पक्षीय नेतृत्वाची मागणी केली आहे, पण त्यांच्यावरही हाके यांनी भामटेगिरीचा आरोप केला आहे. मराठा समाजातील काही लोकांचं म्हणणं आहे की जरांगे पाटील यांनी त्यांच्या हक्कांसाठी लढा दिला आणि त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळालं, पण ओबीसी समाजाला भीती आहे की मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण दिल्यास त्यांचा वाटा कमी होईल. यामुळे दोन्ही समाजांमध्ये तणाव वाढला आहे आणि राजकीय पक्ष याचा फायदा घेत आहे. मित्रांनो, मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा हा वाद आता आणखी तापण्याची शक्यता आहे. लक्ष्मण हाकेंच्या गंभीर आरोपांमुळे Manoj Jarange यांच्या आंदोलनावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे, तर दुसरीकडे मराठा समाज त्यांच्या हक्कांसाठी लढत आहे. यातून कोण बाजी मारेल आणि कोणाला जनतेचा पाठिंबा मिळेल हे पाहणं उत्सुकताचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, Laxman Hake यांनी Manoj Jarange Patil यांच्यावर लावलेला आरोप हा खरा आहे की खोटा? Manoj Jarange Patil जे मराठा समाजासाठी करताय ते फार मोठी गोष्ट आहे, पण Laxman Hake जे ओबीसी समाजासाठी करताय ते खरंच आहे की राजकीय डावपेच? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.